Dindori, Nashik, Dhule Lok Sabha निवडणुकीचा प्रचार आज सायंकाळी थंडावणार असून सोमवारी मतदान होणार आहे. याच पार्श्वभूमीवर मतदान शांततेत पार पाडावे यासाठी शहर पोलीस दलाने शहरातील प्रमुख मार्गावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा फुले चौक, दत्त मंदिर चौक, कालिका चौक, एकवीरा देवी मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, बालाजी चौक, वीर भगवान काकळीज व्यायामशाळा, मोठे राम मंदिर, शनी मंदिर, हुतात्मा चौक या ठिकाणी पथसंचलन करण्यात आले. नांदगाव शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक संतोष बहारकर, पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे पोलीस ठाण्यात संचलनाचा समारोप झाला. संचलनात 6 पोलीस अधिकारी, महिला पुरुष पोलीस कर्मचारी तसेच गृहरक्षक दलाचे जवान सहभागी झाले होते. Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.